गुलाबचं किती भारी वाटतं ना बघायला, एकदम मस्त. दादा, याची कॉस्ट किती आहे?
सेमच येणार काही.
550. किती सुंदर आहे. एक एक बघेल तेवढं कमीच आहे. वाव, खूप सुंदर, एकदम मस्त. मोराची डिझाईन्स आहे, घंटा आहे.
550 रेट बोलते, पण तुम्हाला 400 पर्यंत येणार.
400ला पडणार ना? वाव, मस्तच पॅटर्न आहे. वाव.
नवीन पॅटर्न आहे.
किती भारी वाटतं एकदम. खूप छान, मस्तच. ह्याची कॉस्ट पण तेवढीच आहे ना, 550, 500 रुपये. वाव, मस्त, खूप सुंदर आहे. पॅकिंग आहे, म्हणजे आपलं काम झालं की आपण ठेवू पण शकतो नीट, मस्त पॅकिंग. छान वाटतं ना एकदम. वा, भारी वाटतं हो एकदम, मस्तच वाटतं एकदम कलर. गणपतीतून मंडपाला पण आपल्या बांधायला ना खूप सुंदर असं आहे.
और तुम्हाला एक पॅटर्न दाखवते.
नवीन पॅटर्न आहे. वाव, मस्तच वाटतं ना एकदम छान. पूर्ण फ्लॉवरच्या डिझाईन्स आहे आणि खरंच आपल्याला हे कुठेच एवढ्या स्वस्तामध्ये भेटणार आहे, जे की फक्त आणि आपल्या ताईंच्या स्टॉलवर भेटणार ना, एकदम मस्तच.
शोरूम मध्ये सगळं 800, 900.
तेच ना, शोरूममध्ये फक्त त्याची प्राईस हे घेतात लाईटीची वगैरे.
500 रुपयाला आहे खाली.
वाव, खूप सुंदर एकदम.
तुम्ही कसं पण वापरा, खराब नाही होणार आहे.
मस्तच. छान आहे, 500 रुपयाच्या रेंजला. तर आज आपण आलेलो आहोत दादर वेस्टला. माझ्यासमोर बघू शकता तुम्ही, नक्षत्र मॉल आहे. हा नक्षत्र मॉल तुम्ही कोणालाही विचारा, विदिन the 2 ते 3 मिनिटांच्या अंतरावर स्टेशनच्या बाहेर असलेला नक्षत्र मॉल. त्याच्यासमोरच अगदी आपल्या दादांचं तुम्ही बघू शकता, घराला लावण्यासाठी तोरणं, लटकन्स वगैरे हे होलसेल भावामध्ये तुम्हाला इथे भेटतात. एवढ्या कमी रेंजमध्ये तुम्हाला ऑल ओव्हर मुंबईमध्ये तुम्हाला कुठेच भेटणार नाही, जे की आपल्या दादांच्या स्टॉलवर बघायला भेटणार आहे. आजचा जो व्हिडिओ असणार आहे हा खास स्पेशल दसरा, दिवाळी आणि आता गणपती सण होते त्याच्यासाठी आहे हा म्हणजे आजचा जो व्लॉग असणार आहे. तर व्हिडिओला कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर तुम्ही नक्कीच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला, आता व्हिडिओला सुरुवात करूया. सुंदर असे आता गणपती आहे, आपले नवरात्री सण आहेत या दिवाळी आहे. या दिवाळी सण असो, गणपती असो, तर आपल्या घरामध्ये, घरात आपल्या एकदम मस्त अट्रॅक्टिव्ह असं दिसण्यासाठी आपल्या घराला या देवाजवळ या तुम्हाला घराच्या बाहेर तुम्हाला तर तोरण लावायचं आहे, या मस्तपैकी असे तोरणं आहेत, बघू शकता, वेगवेगळ्या पॅटर्न्समध्ये आहेत. तर आता बघा, व्हिडिओला सुरुवात करूया. जो फर्स्टवाला आहे वो कसा आहे?
वो बताने का 650 रेट है, पण आपको 400 में है.
अच्छा, 400 रुपयाला भेटून जाईल. अपना जो कस्टमर आता है अगर इधर, तो उसको 400 में मिल जाएगा.
400 रुपये में.
ओके, जो सेकंड वाला है उसका रेट क्या है?
ये बताने का सेवन फिफ्टी रेट है, पण 500 में.
वाव, खूप सुंदर एकदम. 500 रुपयाला भेटून जाईल.
500 रुपयाला भेटून.
वाव, खूप सुंदर आहे एकदम मस्तपैकी. आणि जे खाली आहे ते पूर्ण?
हे 350 रुपये.
350 रुपयाला आहे. मस्तच आहे, खूप सुंदर आहे, भारी वाटतं एकदम छानपैकी.
550.
बघू शकता, ह्याची स्टार्टिंग रेंज कितना है इसमें?
हमारे पास कम से कम 200
200 वाला स्टार्टिंग रेंज आहे. तर बघू शकता, ह्याच्यामध्ये तुम्हाला रेट डिफरंट डिफरंट असणार आहे. आता हे 200वाले.
एक येणार 200 रुपये साधामध्ये.
अच्छा, साध्यामध्ये घेतलं तर शुभलाभ गणेशाय नमः असं मध्ये भेटलं ना, तर तुम्हाला ते 200 रुपयामध्ये भेटेल. मस्तच, खूप सुंदर आहे, भारीमध्ये. हे एक आहे. अजून तुम्हाला 200 रुपयांपासून स्टार्टिंग आहे, पुढपर्यंत तुम्हाला भेटेल. ते बघा, ते एक दादाने दाखवलं आहे, खूप सुंदर आहे, एकदम भारी वाटतं. ह्याची कॉस्ट काय आहे?
350.
350. वाव, खूप सुंदर, मस्तपैकी. वाव, भारीच वाटतं एकदम. पूर्ण घराला एकदम असं अट्रॅक्टिव्ह.
550 में.
550ला येईल काय?
550 रुपये.
वाव, पूर्ण बारीक काम आहे, बघू शकता, एकदम नाजूक असं काम आहे आणि फुल असं एकदम गोंड्यांचं खाली दिलेलं आहे. भरलेलं वाटेल पूर्ण दरवाजात, उंबरट्यावर. मस्तच, खूप सुंदर. दुसरं बघून घेणार आहेत आपण. हे दाखवा ना जरा वेगळं असं काय ते. छान वाटतं एकदम मस्तपैकी. वाव, अट्रॅक्टिव्ह वाटतं एकदम बघायला पण. बघा किती छान वाटतं असं पूर्ण मोत्यांमध्ये.
कलरमध्ये
अच्छा, हे मल्टी कलरमध्ये पण येणार.
कलरमध्ये.
वाव, ह्याची कॉस्ट काय ते?
आहे पण 400 रुपये में.
अच्छा, 650ला, 400 रुपयाला भेटून जाईल. वाव, खूप सुंदर. हे बघा, हे एक आहे मस्तपैकी असं खूप सुंदर वाटतं ना बघायला एकदम. घराच्या दरवाजाला एकदम फ्रंटला मस्तच वाटेल छानपैकी असं.
एक येणार 350 रुपये येणार.
हे 350ला आहे का? वाव, खूप सुंदर, मस्तपैकी एकदम छान, भारी, मस्त. आणि या लटकन आहेत त्या कशा आहेत ताई?
ये लटकन 350 प्राइस बोलते हैं, पण ये आपको 250 में आएगा.
अच्छा, 250ला भेटून जाईल जोडी.
250ला.
वाव, मस्तच, खूप सुंदर.
हे बघा, सगळं डिझाईन.
वाव, खूप सुंदर, एकदम मस्त. मण्यांमध्ये पॅटर्न आहे, मोत्यांचे मणी असतात ना त्याच्यामध्ये आणि गोल्ड आणि मण्या. मस्तच, एकदम भारी वाटतं ना, एकदम छान बघायला पण. दोन्ही साईडला बघा. वाव, हे मस्त आहे. हे दोन्ही साईडला येणार ना असे?
दोन्ही साईड.
अच्छा, हे दोन्ही साईडला तुम्हाला भेटणार असे लटकवायला आणि हे तोरण असं येणार. वाव, किती छान वाटतं, मस्त की भारीच, खूप सुंदर, मस्त. नवीन पॅटर्न आहे मोत्यांमध्ये, किती छान वाटतं, एकदम भारी वाटतं बघायला, अट्रॅक्टिव्ह वाटतं, मस्त. ह्याची कॉस्ट काय आहे ताई?
400 रुपये.
400 रुपये. हे पूर्ण डायमंडचं असं बघा ना, असं वाटतं बघायला पण किती छान वाटतं, एकदम नाजूक आहे एकदम आणि मस्त आहे. क्वालिटी बघायला बघता तर खूप छान आहे. तर नक्कीच आपल्या या ताईंच्या स्टॉलला तुम्ही व्हिजिट करा एकदा नक्की या. नक्षत्र मॉलच्या अगदी समोरच आपल्या ताईंचं. ताई, तुमचं नाव काय आहे?
माझं नाम पूनम आहे.
पूनम ताई. तर पूनम ताईंच्या स्टॉलला आपल्याला व्हिजिट करायचे. एकदा नक्की या, व्हिजिट करा आणि नक्की आपलं कलेक्शन घेऊन. एवढ्या स्वस्त तुम्हाला मोठमोठ्या दुकानात फक्त पैसा घेतात. वाव, हे बघा, हे तर पूर्ण घराला एकदम मस्त वाटतं. खूप भारी, खरंच छान, मस्त कलेक्शन आहे. तर नक्कीच आपल्या आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन मी शिल्पा मोरे, मराठी शिल्पा मोरे चॅनलवर तुमच्या सर्वांचं मनापासून आभार मानते. तर चला, बाय.
सुंदर असे आता गणपती आहे, आपले नवरात्री सण आहेत या दिवाळी आहे, या दिवाळी सण असो, गणपती असो, तर आपल्या घरामध्ये, घरात आपल्या एकदम मस्त अट्रॅक्टिव्ह असं दिसण्यासाठी आपल्या घराला या देवाजवळ या तुम्हाला घराच्या बाहेर तुम्हाला तर तोरण लावायचं आहे, या मस्तपैकी अशी तोरणं आहेत, बघू शकता वेगवेगळ्या पॅटर्न्समध्ये आहेत. तर आता बघा, व्हिडिओला सुरुवात करूया. जो फर्स्टवाला आहे वो कसा आहे?
वो बताने का 650 रेट है, पर आपको 400 में आएगा.
अच्छा, 400 रुपयाला भेटून जाईल. अपना जो कस्टमर आता है अगर इधर, तो उसको 400 में मिल जाएगा.
400 रुपये में.
ओके, जो सेकंड वाला है उसका रेट क्या है?
ये बताने का सेवन फिफ्टी रेट है, पण 500 में.
वाव, खूप सुंदर एकदम. 500 रुपयाला भेटून जाईल.
500 रुपयाला भेटेल.
वाव, खूप सुंदर आहे एकदम मस्तपैकी. आणि जे खाली आहे ते पूर्ण?
हे 350 रुपये.
350 रुपयाला आहे. मस्त आहे, खूप सुंदर आहे, भारी वाटतं एकदम छानपैकी.
550.
बघू शकता ह्याची स्टार्टिंग रेंज कितना है इसमें?
हमारे पास कम से कम 200 वाला.
200 वाला स्टार्टिंग रेंज आहे. तर बघू शकता ह्याच्यामध्ये तुम्हाला रेट डिफरंट डिफरंट असणार आहे. आता हे 200 वाले.
200 रुपये साधामध्ये.
अच्छा, साध्यामध्ये घेतलं तर शुभलाभ, गणेशाय नमः असं मध्ये भेटलं ना, तर तुम्हाला ते 200 रुपयामध्ये भेटेल. मस्तच, खूप सुंदर आहे, भारीमध्ये. हे एक आहे. अजून तुम्हाला 200 रुपयांपासून स्टार्टिंग आहे, पुढपर्यंत तुम्हाला भेटेल. ते बघा, ते एक दादाने दाखवलं आहे, खूप सुंदर आहे, एकदम भारी वाटतं. ह्याची कॉस्ट काय आहे?
350.
350. वाव, खूप सुंदर, मस्तपैकी. वाव, भारीच वाटतं एकदम. पूर्ण घराला एकदम असं अट्रॅक्टिव्ह.
550 में आहे.
550ला येईल काय? वाव, पूर्ण बारीक काम आहे, बघू शकता, एकदम नाजूक असं काम आहे आणि फुल असं एकदम गोंड्यांचं खाली दिलेलं आहे. भरलेलं वाटेल पूर्ण दरवाजात, उंबरट्यावर. मस्तच, खूप सुंदर. दुसरं बघून घेणार आहेत आपण. हे दाखवा ना जरा वेगळं असं काहीतरी. छान वाटतं एकदम मस्तपैकी. वाव, अट्रॅक्टिव्ह वाटतं एकदम बघायला पण. बघा किती छान वाटतं असं पूर्ण मोत्यांमध्ये. अच्छा, हे मल्टी कलरमध्ये पण येणार.
कलरमध्ये आहे.
वाव, ह्याची कॉस्ट काय ते?
काय पण 400 रुपये में.
अच्छा, 650ला, 400 रुपयाला भेटून जाईल. वाव, खूप सुंदर. हे बघा, हे एक आहे मस्तपैकी असं, खूप सुंदर वाटतं ना बघायला एकदम. घराच्या दरवाजाला एकदम फ्रंटला मस्तच वाटेल छानपैकी असं.
एक येणार 350 रुपये येणार.
हे 350ला आहे का? वाव, खूप सुंदर, मस्तपैकी एकदम छान, भारी, मस्त. आणि या लटकन आहेत त्या कशा आहेत ताई?
ये लटकन 350 प्राइस बोलते हैं, पण ये आपको 250 में आएगा.
अच्छा, 250ला भेटून जाईल जोडी.
250ला.
वाव, मस्तच, खूप सुंदर.
हे बघा, सगळं डिझाईन.
वाव, खूप सुंदर, एकदम मस्त. नवीन पॅटर्न आहे. वाव, मस्तच वाटतं ना एकदम छान. पूर्ण फ्लॉवरच्या डिझाईनचं आहे आणि खरंच आपल्याला हे कुठेच एवढ्या स्वस्तामध्ये भेटणार आहे, जे की फक्त आणि आपल्या ताईंच्या स्टॉलवर भेटत आहे. तुम्हाला बाकी कुठे जायचं नाही, फक्त हे समोर बघू शकता नक्षत्र मॉल. नक्षत्र मॉलच्या समोर आपली ताईचं स्टॉल आहे. तुम्ही या, कधी पण या, तुम्हाला ह्याच रेंजमध्ये भेटणार आहे, जो की तुम्हाला ते इथे रेट सांगितलं जातं आहे. खूप सुंदर सुंदर असे रेट आहे आणि पॅकिंग पण आहे. तुम्ही नंतर काम झाल्यानंतर तुम्ही असं पॅकिंग हां, एखाद्याला गिफ्ट द्यायला पण उलटं भारी आहे मस्तपैकी असं ना. खूप छान आहे लग्नात पण वगैरे.
वाव, खूप सुंदर ना एकदम, मस्तच.
5 फीट.
शोरूम मध्ये सगळं 800, 900.
तेच ना, शोरूम मध्ये फक्त त्याची प्राइस हे घेतात लाईटीची वगैरे.
500 रुपयाला आहे खाली.
वाव, खूप सुंदर एकदम.
तुम्ही कसं पण वापरा, खराब नाही होणार आहे.
मस्तच. छान आहे, 500 रुपयाची रेंजला मस्तच, भारी भारी एकदम.
याच्यामध्ये तीन डिझाईन भेटणार तुम्हाला.
अच्छा, याच्यात तीन डिझाईन्स आहेत. वाव, खूप सुंदर, किती भारी कलेक्शन आहे, मस्त. आपल्याला हे लोकल दुकानात कुठेच बघायला भेटणार नाही आणि हायफाय दुकानात जावा, फक्त तुम्हाला लाईटीचे चार्जेस घेणार बस. शुभ लाभ. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट थांबा. मध्ये कॉल आला ना की हे लोक. शुभ लाभचं किती भारी वाटतं ना बघायला, एकदम मस्त. दादा, याची कॉस्ट किती आहे?
सेमच येणार काही.
550.
हा.
वाव, मस्तच, खूप सुंदर.
दुकानामध्ये
मस्त मस्त पैकी असे.
झाडं पट्टा पण.
वाव, खूप सुंदर एकदम.
त्याच्यामध्ये झाडं
आमच्याकडे एक एक दोन दोन पीस असते, त्याच्या म्हणून कमी रेंज.
वाव, भारी, किती सुंदर आहे. एक एक बघेल तेवढं कमीच आहे. वाव, खूप सुंदर, एकदम मस्त. मोराची डिझाईन्स आहे, घंटा आहे.
550 रेट बोलते, पण तुम्हाला 400 पर्यंत येणार.
400ला पडणार ना? वाव, मस्तच, खूप सुंदर.
मध्ये बघणार तर तुम्हाला 800 रुपयाला येणार.
800 रुपये, मस्तच ना, एवढ्या कमी याच्यात. वाव, हे आता एक बघा, एक नवीन पॅटर्न आहे. वाव.
नवीन पॅटर्न आहे.
किती भारी वाटतं एकदम, खूप छान, मस्तच. ह्याची कॉस्ट पण तेवढीच आहे ना, 550, 500 रुपये. वाव, मस्तच. खूप सुंदर.
तीन फीट असतात आणि.
मस्त. बघा, अजून तुम्हाला कलेक्शन व्हरायटी बघायची आहे ना, तर दादांच्या स्टॉलला नक्की व्हिजिट करा तुम्ही.
दाखव.
वाव, खूप सुंदर आहे. पॅकिंग आहे, म्हणजे आपलं काम झालं की आपण ठेवू पण शकतो नीट, मस्त पैकी. छान वाटतं ना एकदम? वा, भारी वाटतं हो एकदम, मस्तच वाटतं एकदम कलर. गणपतीतून मंडपाला पण आपल्या बांधायला ना खूप सुंदर असं आहे.
और तुम्हाला एक पॅटर्न दाखवते 650 रुपयाला.
मस्तच कलेक्शन आहे, भारी. मण्यांमध्ये पॅटर्न आहे, मोत्यांचे मणी असतात ना त्याच्यामध्ये आणि गोल्ड आणि मण्या. मस्तच, एकदम भारी वाटतं ना एकदम, छान बघायला पण. दोन्ही साईडला बघा. वाव, हे मस्त आहे. हे दोन्ही साईडला येणार ना असे?
दोन्ही साईडला.
अच्छा, हे दोन्ही साईडला तुम्हाला भेटणार असे लटकवायला आणि हे तोरण असं येणार. वाव, किती छान वाटतं, मस्त आहे की भारीच, खूप सुंदर, मस्त. नवीन पॅटर्न आहे मोत्यांमध्ये, किती छान वाटतं, एकदम भारी वाटतं बघायला, अट्रॅक्टिव्ह वाटतं, मस्तच. ह्याची कॉस्ट काय आहे ताई?
400 रुपये.
400 रुपये. हे पूर्ण डायमंडचं असं बघा ना, असं वाटतं बघायला पण किती छान वाटतं, एकदम नाजूक आहे एकदम आणि मस्त आहे. क्वालिटी बघायला बघता तर खूप छान आहे. तर नक्कीच आपल्या या ताईंच्या स्टॉलला तुम्ही व्हिजिट करा एकदा नक्की या. नक्षत्र मॉलच्या अगदी समोरच आपल्या ताईंचं. ताई, तुमचं नाव काय आहे?
माझं नाम पूनम.
पूनम ताई. तर पूनम ताईंच्या स्टॉलला आपल्याला व्हिजिट करायचे, एकदा नक्की या, व्हिजिट करा आणि नक्की आपलं कलेक्शन घ्या. एवढ्या स्वस्त तुम्हाला मोठमोठ्या दुकानात फक्त पैसा घेतात. वाव, हे बघा, हे तर पूर्ण घराला एकदम मस्त वाटतं, खूप भारी, खरंच छान, मस्त कलेक्शन आहे. तर नक्कीच आपल्या आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन मी शिल्पा मोरे, मराठी शिल्पा मोरे चॅनलवर तुमच्या सर्वांचं मनापासून आभार मानते. तर चला, बाय.